पुढील चोवीस तासामध्ये मित्रांनो राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो पुढील चोवीस तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून पाहू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सांगली, कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये तर आपल्याला ढगफुटी सदृश देखील पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळतो मित्रांनो. इस्लामपूर, कराड, विटा, वडूज या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर या ठिकाणी माळशिरस या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा विचार केला तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो हवामान ढगाळ पाहायला मिळतंय व भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये मित्रांनो आपल्याला भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय. तसेच यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये देखील हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर येणाऱ्या पुढील चोवीस तासामध्ये आपला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचा अधिक जोर पाहायला मिळतोय. तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.